श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिना हा सर्व मराठी महिन्यामध्ये सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाचा महिना मानला जातो आणि यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. महालक्ष्मीची सेवा करण्यासाठीचा हा दिवस आपण चारही गुरुवार हे व्रत आणि त्याची मांडणी करायची आहे. यथासांग पूजा करायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे आणि तो सायंकाळी सोडायचा आहे. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा सुद्धा तेवढाच पवित्र आहे आणि या महिन्यामध्ये सुद्धा मांसाहार करत नाही, म्हणजे करायचा नसतो. तर आपण सर्वांनी सुद्धा या महिन्यामध्ये व्रत, सेवा आणि नियम अगदी मनोभावे करायचे आहे, कारण हे गुरुवारचं व्रत अत्यंत प्रभावशाली आहे. माता लक्ष्मीने स्वतः पद्मपुराणात सांगितलं आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्यनियमाने करेल तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे, असा उल्लेख या पुस्तकांमध्ये आहे. तर जो कोणी महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करणार आहे त्यांनी दिवसभर उपवास करायचा असतो. काही जणांना काही कारणामुळे उपवास करता येत नसेल, म्हणजे काही जणांना गोळ्या औषधं वगैरे चालू असतील, वारंवार आजारी असतील किंवा स्त्रिया गर्भवती असतील, तर अशा सर्व व्यक्ती उपवास करू शकत नाही. त्यांनी फक्त मनोभावे पूजा करावी, कथा ऐकावी किंवा वाचावी. मात्र उपवास करायला ज्यांना काहीच हरकत नाही त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे. आणि ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी उपवास नाही केला तरीही चालेल, पण उद्या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्हाला लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. तर लक्ष्मीचं स्वागत आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे, घरामध्ये पूजेखाली आपल्याला असं कोणतं चिन्ह काढायचं आहे ज्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, त्याचबरोबर उपवास सोडत असताना असा कोणता पदार्थ आपल्याला खायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आता पाहूयात की मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मीचं स्वागत आपल्याला कसं करायचं आहे, कोणते नियम पाळायचे आहेत, उपवास कसा सोडायचा आहे, उपवासाला कोणते पदार्थ खाऊ नयेत. जर तुम्ही सुद्धा या नियमांचं पालन केलं तर तुम्हाला सुद्धा उपवासाचं संपूर्ण फळ मिळतं. ज्या पद्धतीने श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे, म्हणजे आपण त्या महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर किंवा सोमवारी विशेष करून सोमवारी भगवान शिवशंकरांची पूजा आराधना करतो, अगदी त्याच प्रकारे मार मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते. तर हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत आपण सुख, समृद्धी, शांती, समाधान, ऐश्वर मिळावं, त्याचबरोबर श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून हे व्रत केलं जातं. अनेक सुवासिनी स्त्रिया हे व्रत गुरुवारचं व्रत करत असतात, पण हे व्रत कोणीही करू शकतं, कोणतीही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुषसुद्धा हे व्रत करू शकतात.
व्रत करणाऱ्यांनी सकाळी लवकर उठून स्नान करून शरीर व मनाने निर्मल होऊन पूजा विधी करायचा असतो. तर यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आहेत. चौथ्या गुरुवारी आपण या व्रताचं उद्यापन करायचं आहे आणि आणि चारही गुरुवार आपल्याला उपवास जो आहे तो करायचा आहे. तर हा गुरुवारचा उपवास घरातील सर्वांनी करायचा का, तर असं काही नाही. जे लोक हे व्रत करणार आहेत त्यांनी शक्यतो उपवास करावा किंवा इतर कोणीही घरातील व्यक्तीला उपवास करण्याची इच्छा असेल तर ते देखील करू शकतात किंवा घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जरी केला तरी चालतो. हा उपवास दिवसभर करायचा असतो आणि सायंकाळी सोडायचा असतो. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा, उपवास करणाऱ्यांनी म्हणजे व्रत करणाऱ्यांनी नेहमी केस धुवूनच ते व्रत करावं. पण आता हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत आहे, मग आम्ही केस धुवू शकतो का? कारण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत. बऱ्याच वेळा असं म्हणतात की बऱ्याच महिला गुरुवारी केस धुवत नाहीत, तर अगदी बरोबर आहे, कारण गुरुवारचा संबंध हा बृहस्पतीशी आहे आणि बृहस्पती म्हटलं की त्याचा थेट परिणाम आपल्या पतीच्या, मुलांच्या म्हणजे करिअरवरती होतो, त्यांच्या प्रगतीवरती होतो. म्हणूनच बुधवारी तुम्ही केस धुवू शकता आणि गुरुवारी तुम्हाला केस धुवायचा नाही. जर गुरुवारच्या दिवशी तुमचा पाचवा दिवस येत असेल तर चौथ्या तुम्ही दिवशी तुम्ही केस धुतलेले असले तरी देखील तुम्ही पाचव्या दिवशी हे व्रत करू शकता. गुरुवारच्या दिवशी केस धुण्याची गरज नाही. पण गुरुवारच्या दिवशी जर तुमचा चौथा दिवस येत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही फक्त व्रत करा, पूजा मांडणी वगैरे तुम्हाला करता येणार नाही. घरातील कोणाकडूनही तुम्ही पूजा मांडणी करून घेऊ शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला फरशी देखील पुसायची नसते, कारण असं केल्याने आपल्या घरातील बरकत जी आहे ती कमी होते असं म्हणतात. कारण बघा, घरामध्ये असलेला केर कचरा एक लक्ष्मीच असते, म्हणूनच आपण संध्याकाळच्या वेळी घरामध्ये झाडू मारत नाही किंवा आपल्या घरातील केर कचरा जो आहे तो बाहेर फेकत नाही. म्हणूनच गुरुवारच्या दिवशी देखील घरामध्ये फारशी साफसफाई केली जात नाही. मग आता घरी झाडू पण नाही मारायचा का? तर झाडू वगैरे तुम्हाला मारायचा आहे, पण जोही कचरा तुम्ही जमा कराल ना तर तो तुम्हाला तुमच्या घरातच एखाद्या डस्टबिनमध्ये ठेवायचा आहे. पण फारशी साफसफाई जसं की आपण खूप डस्टिंग करायची नाही, त्याचबरोबर फरशी देखील पुसायची नाही. आता पूजेची जागा तर स्वच्छ करावी का, तर पूजेची जागा म्हणजेच जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात तिथे थोडंसं गोमूत्र शिंपडून तुम्ही ती जागा स्वच्छ पुसून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला घराचा मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते गुरुवारच्या दिवशी पुसायचं असतं, तर ते तुम्ही आदल्या दिवशी शक्य झालं म्हणजे आज बुधवारी तुम्ही पुसू शकता किंवा गुरुवारच्या दिवशी पुसलं तरी चालतं. आणि सकाळी तुम्हाला उठल्यानंतर फार म्हणजे घरामध्ये झाडू वगैरे मारला की स्वच्छ स्नान करायचं आहे. उद्याच्या दिवशी आवर्जून चिमूटभर हळदीने आंघोळ करावी. बघा, चिमूटभर हळद जी आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. असं केल्याने आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो. म्हणून अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी चिमूटभर हळद जी आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. एक कलश भरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि हे अर्घ्य जे आहे म्हणजे हे जे पाणी आहे सूर्याला अर्घ्याच्या स्वरूपामध्ये अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचे आहे.
हळद जी आहे ती देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करते, घरातली नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. म्हणून मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक काढावं. मधोमध चार बिंदू, साईडला दोन उभ्या रेषा द्यायच्या आहेत. त्याचबरोबर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हे लेपन करत असताना हळद घ्यायची, थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल घ्यायचं आणि यामध्ये आवर्जून आपल्याला अत्तर टाकायचं आहे, कारण सुगंध जो आहे तो देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे थोडंसं तरी अत्तर यामध्ये टाकायचं आणि उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं. त्यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला मधोमध कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, कारण हळदीचं लेपन केलं आहे त्यावरती हळदीने स्वस्तिक आपल्याला काढलं तर ते दिसणार नाही, म्हणून कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे मधोमध. जर तुम्ही चांदीचे स्वस्तिक लावलेले असतील उंबरठ्यावरती तर हे स्वस्तिक काढण्याची गरज नाही, कारण बघा स्वस्तिक हे शुभचिन्ह श्रीहरी विष्णूंचं प्रतीक आहे. त्यामुळे असं स्वस्तिक काढल्याने आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घराचं स्वयंपाकघर जे आहे तिथे देखील उद्याच्या दिवशी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. गॅस ओटा वगैरे पुसलेला असतो, सकाळी स्वयंपाक करण्याच्या आधीच आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह स्वयंपाकघरात काढायचे, कारण स्वयंपाकघरामध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो आणि अन्नपूर्णा देवी ही देवी लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे. म्हणून तुम्ही ते स्वस्तिक तिथे काढायचं आहे. दर गुरुवारी तुम्हाला हे स्वस्तिक स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. आणि त्याचबरोबर आपलं जे देवघर असतं, देवघराची फारशी साफसफाई नाही केली तरी पण आपल्याला कुंकवाने देवघराच्या मागे म्हणजेच देवघराच्या मागच्या साईडला आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याचं देखील पूजन करायचं आहे. त्यानंतर बघा उंबरठ्याचं पंचोपचारे पूजन करायचं. उंबरठ्यावरती आठ बिंदू आपल्याला कुंकवाने काढायचे आहेत, हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक समजून. आणि उंबरठ्यावरती आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या टाकता आल्या किंवा गुलाबाचे फूल अर्पण करता आले तर उत्तम आहे. किंवा तुम्ही एक कलश भरून पाणी उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं, त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकून ठेवू शकता. असं स्वागत तुम्ही देवी लक्ष्मीचं करू शकता किंवा तुम्ही द्वारलक्ष्मी दीप पूजनाने देखील देवी लक्ष्मीचं स्वागत करू शकता. द्वारलक्ष्मी दीप पूजन कसं करावं यावरचा डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तुम्ही तो नक्की बघू शकता. पण शक्य नसेल तर मग असा हा कलश जो आहे तो पाण्याने भरलेला तो तुम्हाला ठेवायचा आहे. म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला तुम्हाला लक्ष्मी पद्म आणि गायत्री पद्म ह्या दोन रांगोळी काढायच्यात किंवा तुम्ही रांगोळीने गायीची पावलं आणि लक्ष्मीची पावलं ही आवर्जून काढायची आहेत. म्हणजे रांगोळी ज्यांना काढता येत नाही किंवा घरासमोर फारशी जागा नाही त्यांनी लक्ष्मीची पावलं काढावीत, गाईची पावलं काढावीत, कारण गोमाता जी आहे ती देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. लक्ष्मी पद्म गायत्री पद्म जर दोन्ही साईडला काढली असेल तर त्यावरती देखील हळदी कुंकूच तुम्हाला अर्पण करायचं आहे. या शुभचिन्हांनी देवी लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. जेवढं तुम्हाला अंगण तुमचं सुशोभित ठेवता येईल तेवढं तुम्हाला ठेवण्याचा प्रयत्न करायचा, कारण या पूर्ण दिवसामध्ये देवी लक्ष्मी आपल्या घराकडे भ्रमण करत असते आणि ज्या घरामध्ये स्वच्छता असते, ज्या घरामध्ये घराचं अंगण सुशोभित असतं त्या घरामध्ये ती येते आणि तिथे ती स्थिर निवास करते. आणि जिथे तिला हे स्वस्तिक शुभचिन्ह दिसतं त्या घरातून ती कधीही जात नाही, कारण तिला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय श्रीहरी श्री विष्णूंची सेवा आहे.
आता त्यानंतर जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात, सकाळी करणार असाल तर सकाळीच तुम्हाला गोमूत्र टाकून ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि तुम्हाला पूजेच्या चौरंगाखाली, आता चौरंग किंवा पाट तुम्ही ठेवणार असाल त्याखाली तुम्हाला एक शुभचिन्ह काढायचं आहे. ते शुभचिन्ह म्हणजे स्वस्तिक काढायचं आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकू ओलं करायचं आणि ओल्या कुंकवाने तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा तुम्ही रांगोळीने काढलं तरी चालेल. त्यावरती हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यावरती चौरंग ठेवायचा, त्या चौरंगावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आणि त्यावरती तुमची पूजा मांडणी जी आहे ती करायची. पूजा मांडणी कशी करावी यावरचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी जी आहे ती करायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ज्या स्त्रिया उपवास करणार आहेत त्यांनी उपवास सोडत असताना हा एक पदार्थ खायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी नैवेद्य आरती करायची असते. संध्याकाळी आपण उपवास सोडतो तेव्हा देवीला नैवेद्य अर्पण करून गाईला तो नैवेद्य अर्पण करावा किंवा गाय जर आसपास नसेल तर तो नैवेद्य तुम्ही स्वतः ग्रहण करायचा असतो. नैवेद्यामध्ये ही एक वस्तू आवर्जून बनवायची असते, ते ती म्हणजे खीर. मग तुम्ही रव्याची बनवू शकता, तांदळाची बनवू शकता किंवा तुम्ही मखाण्याची खीर बनवू शकता. चारही गुरुवार तुम्हाला दुधाने म्हणजे दुधाचा एक पदार्थ गोडाचा नैवेद्यामध्ये ठेवायचाच आहे, कारण खीर जी आहे ती देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. शक्य असेल तर त्यामध्ये एक केसर तुम्ही टाकू शकता किंवा केसरयुक्त दूध तुम्ही बनवू शकता, बासुंदी बनवू शकता. असं दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि नैवेद्यामध्ये जे ठेवलेलं सगळे पदार्थ आहेत ते तुम्ही स्वतः खायचे आहेत, बाहेरील व्यक्तीला द्यायचं नाही. घरामध्ये एखादी सवाष्ण स्त्री किंवा कुमारिका मुलगी अचानकपणे आली तर तिला तसंच पाठवायचं नाही, तिचा यथाशक्ती मानसन्मान करायचा आहे. सवाष्ण स्त्रीची तुम्ही ओटी भरू शकता आणि कुमारिका मुलगी आली असेल तर तिला तुम्हाला एखादी तरी भेटवस्तू द्यायची आहे. असं केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होईल. कारण बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारचं महत्त्व हे वेगळं आहे. पण तुमची जर अडचण असेल तर अशा वेळेस देखील तुम्हाला उपवास सोडताना अशाच पद्धतीने दुधाच्या पदार्थाचा नैवेद्य जो आहे तो देवीला अर्पण करायचा आहे कोणाच्या तरी हातून आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर हे काही नियम आहेत आणि अशा पद्धतीने देवी लक्ष्मीचं स्वागत उद्याच्या दिवशी केल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल. धनधान्य सुख समृद्धी कशाचीही कमतरता तुमच्या घरामध्ये राहणार नाही. तर चला, याबरोबरच अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी तर सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.